जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सीताफळाची बाग, जसं मागच्या काही वर्षांपासून सीताफळांमध्ये किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त असल्यामुळं आपण शेतकऱ्यासोबत बसून एक निर्णय घेतला होता की बागेला लवकर फोडूयात. त्यासाठी आपण काडी काढायचं कामसुद्धा लवकर केलं आणि मार्चमध्येच आपण ह्यावेळेस काडी काढली होती. त्यानंतर आता ह्या सीताफळाच्या झाडांना पालवी फुटलेली आहे. तर अशा स्टेजला ज्यावेळेस आपण बागाचं पूर्ण फोड बाग फोडणंच आपण जवळजवळ पंचवीस तीस दिवस अगोदर घेतलं आहे, तर आता अशा परिस्थितीमध्ये या बागेची स्थिती काय आहे आणि भविष्यामध्ये आता याचं संगोपन कसं करायचं याविषयी आपण Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात. राम राम सर.
राम राम.
तर सर, आपण जसं मागच्या वेळेस ठरवलं होतं की हा बाग लवकर फोडायचा आणि आपण त्या हिशोबाने नियोजन केलं, तर हा आपल्या नियोजनामधला बाग आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आता याच्यामध्ये पालवी पण चांगली फुटली आणि कळ्या पण निघणं सुरू झालं आहे.
सुरू झालं.
तर आता इथून पुढं काय राहणार सर याचं नियोजनाचं?
काय प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन करत असताना आता भरपूरसे बाग आपण बघतो सीताफळाची,
आता अजून काडी काढणं सुरू आहे लोकांचं.
काडी काढणं चालू आहे सर. त्यासोबत ज्या वेळेस तुम्ही हार्वेस्टिंग करता त्यानंतर बागेत कुठलंच नियोजन नाही. जसं पडून दिलं जोपर्यंत त्यांना बाग फोडायची नाही तेव्हा फोडायच्या टायमाला ती छाटणी करणार नाही. शेतकरी वर्ग तसं करणार. आपण किती बागा बघितले सर असे गंगापूर तालुक्यात बघितले, काही आपण इकडं पाथर्डीमध्ये बघितले, काही सिल्लोड भागामध्ये बघितले. का शेतकरी काय करतायत, तुमचं प्लॉट हार्वेस्टिंग झाला, माल निघाला, त्यानंतर जी बाग थोडंफार पाणी दिलं तर दिलं, कोणी देतं कोणी नियोजन करत नाही. जी बाग तानावर सोडून देतात, काही लक्ष देत नाही बागेकडं. आणि जेव्हा फोडायची सुरुवात करायची मग एप्रिल मेमध्ये जागे होतात, मग ते हाड छाटणी करतात, त्याच्यामध्ये मग भरपूरशा फळं फांद्या कमी करून टाकतात. आणि त्या बागेमध्ये मग तुमची जी सहा सात महिन्यामध्ये जी रोगराई, कारण ते स्टेबल पडलेली असते ती बाग, त्या बागेमध्ये तुम्ही काहीच करत नाही, त्यामुळे जे रोग असतात ते तिथं ॲक्टिवेटच असतात, त्यांचा कार्यक्रम चालू असतो बागेमध्ये. ते तुमच्या काडीवर असो, पानावर असो, बागेत इतरत्र असो, मग ते त्याच्यानंतर डायरेक्ट छाटणी करतात आणि पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन नसतं. हे करू नका शेतकरी मित्रांनो. ज्या वेळेत आपण बाग हार्वेस्टिंग करतो त्याच वेळेत जे झाडाचं कस निघून गेलेलं असतं, जी ताकद कमी झालेली असते ती भरून काढायची प्रयत्न करा. ती मग खतातून असो, खालून जमिनीतून टाकणाऱ्या खतातून असो किंवा त्याचसोबत काही लिक्विड खतातून असो, त्याचसोबत आपण जसं आता या बागेत काही ऑर्गॅनिक स्लरी वगैरे चालू केलेलं आहे,
आपण सप्टेंबर ऑक्टोबर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपासच याचं नियोजन सुरू केलं होतं की आपलं ठरलं होतं यावेळेस लवकर याला छाटणी करायची.
स्लरी वगैरे चालू केल्या होत्या आपण. हो, आणि त्याच्यामुळं काय बागाची हे बघा ना सर, स्थिती पण कशी आहे, फुटवे कसे निघलेत, पान चांगलं आहे, फ्रेश आहे, बागेत कुठं हे नाही, आणि जी कळी निघते ती स्ट्रॉंग निघते, चांगली निघते, कुठं गळ वगैरे नाही आहे. तर ह्या गोष्टीचं नियोजन करायचे, कारण झाडाचा कस ओढलेला असतो त्यावेळेस जर आपण रेस्टिंगमध्ये विश्रांतीमध्ये जर खायला देऊन चांगलं पाणी देऊन बाग दम्मा दम्मानी जर तानावर सोडली आणि नंतर मग आपण पाणी जरी बंद केलं तर मग तो रेस्ट व्यवस्थित होऊन जातो. त्यावेळेस काही आपलं समजा काही अंडीनाशक असो, अळीनाशक किंवा मेलीबगसाठी आपण फवारणी घेऊन बाग ताण्यावर सोडून द्यायचं. आता हे नियोजन करत असताना या बागेमध्ये आपण काय केलं होतं, एप्रिल पंधरा एप्रिलला छाटणी घेतली होती सर.
पंधरा मार्चला, एक महिना अगोदर केलं आपण.
पंधरा हां पंधरा मार्च ते नाही सर, पंधरा मार्चला आपण बाग क्लीन केली होती अगोदर, आणि जी छाटणीची तारीख आहे ती पंधरा मार्च नंतरच होती.
हां, दहा बारा दिवसाच्या आसपास.
एक दहा बारा दिवस आपले माणसं लेट झाले, बरोबर आहे. तर एक पंचवीस मार्चच्या आसपास, पंचवीस मार्च ते त्या आसपास छाटणी झाली होती. त्यानंतर एक महिनाभर आपण ती पूर्ण काडी जी छाटणी झाल्यानंतर त्या काडीवरती आपण अंडेनाशक स्प्रे, कीटकनाशक असो किंवा बायोमधून असो, हां फ्रेश झाले.
त्यामुळे सगळं आता हे फांद्या वगैरे सगळ्या क्लीन झालेल्या आहेत.
त्याचसोबत आपण मिलीबगचे काही स्प्रे घेतलेले होते सर, त्यामुळं काय झालं, झाड फ्रेश झालं त्यावेळेस. आणि सगळं हे कटिंग झाल्यानंतर जे काही गचपण वगैरे होतं, जे बाहेरचा भाग असं पूर्ण पॅक झालेला होता तो सगळा निघून गेला. आतमध्ये सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटला, हवा भेटली. आतमधले काही बुरशीजन्य रोग असो किंवा काही कीटकनाशकांचा असो किंवा अळीवर्गीय रोग असो, ते सगळे संपून गेले त्या टेम्परेचरमध्ये, त्या झाडात जे ऊन लागलं त्यावेळेस. आणि त्यानंतर आपण पंधरा एप्रिलनंतर, बरोबर आहे का, पंधरा एप्रिलनंतर आपण याला पाण्याचं नियोजन चालू केलं आहे की नाही.
तशी पालवी आपली दहा एप्रिलच्या आसपास पूर्ण सुरू झालेली होती.
हा म्हणजे एक एप्रिलपासूनच आपलं पाण्यात झालं. तर एक चार आठ दिवस यांचं काहीतरी विहिरीचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे थोडंसं एक चार पाच दिवस लेट झालं. सात आठ तारखेला आपलं पाणी सुटलं होतं, बरोबर आहे. आता याला चांगली पालवी निघू लागली, कारण काय झालं, छाटणीनंतर आपण जे पाण्याचं नियोजन केलं ड्रीपवरती, ते आपण ड्रीपवरती दम्मा दम्माने नियोजन केलं होतं, कारण एकदम पाणी दिलं नाही आपण, टेम्परेचर होतं, दम्मा दम्माने पाणी वाढवलं. आता जी फूट निघते इथून पुढं आपलं जे आता नियोजन राहील सर, आता आपण या नियोजनामध्ये त्याला महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेमध्ये आळीचे स्प्रे ठेवले, त्यासोबत मिलीबगचे स्प्रे ठेवले, आणि त्यानंतर आपण आता खतं भरले अगोदर आणि नंतर पाणी सोडलं. आता हे पाण्याचं नियोजन ड्रीपवर चालू आहे, तीन दोन लाईन आहे, त्याच्यावरती एक चार पाच घंटे पाणी चालू आहे. फ्लडनं पाणी दम्मा दम्मानं आता हे पाणी द्यायचं आहे आपल्याला फ्लडनं, कारण आता एक चार पाच पाणी आपले ड्रीपनं बसले, हळूहळू झाडामध्ये ग्रोथ चालू झाली, जी कळी निघायची ती निघायला लागली. आता इथून पुढं ही कळी ड्रॉप होऊ नये आणि सेटिंग चांगली व्हावं, जी कळी निघली ड्रॉप होणे, सेटिंग चांगली व्हावं, याच्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन या गोष्टी करायच्या. मग याच्यामध्ये आपल्याला फवारणीतून अन्नद्रव्य द्यायचं, ड्रीपमधून अन्नद्रव्य द्यायचं आणि जे आपलं शेड्यूल आळीसाठी मिलीबगसाठी पंधरा दिवसाचं महिन्याचं ते कंटिन्यू चालू ठेवायचं.
आता आपल्या बागेमध्ये सुद्धा कळी निघणं सुरू झालं, तर इथे काही ड्रॉपिंगची समस्या वगैरे कुठं काही दिसली का?
म्हणजे हो. नाही, ड्रॉपिंगची समस्या टेम्परेचरमुळे होऊ शकते, पण मग काय होईल सर, या वेळेत आहे ना आपल्याला बाग थंड ठेवणं गरजेचं. आता काही ठिकाणी इथं आपल्याला जाणवलं, कारण हे एक आठ ते दहा दिवसामध्ये पाण्याचं गॅप बसलेलं आहे, बरोबर आहे. त्यामुळे हे असं जळून जागेवर कळी जळून जाऊ शकते. मग पाणी नियोजन होणं फार गरजेचं आहे याच्यामध्ये. पाणी व्यवस्थापन, कारण टेम्परेचर खूप आहे आणि अशा टेम्परेचरमध्ये सेटिंग करायची, कारण हे एक चॅलेंजच आहे. भरपूरशा वेळी आपण बाग बघतो, पाच सहा दहा मे नंतर पाणी सोडतात, पंधरा मे नंतर जूनमध्ये सेटिंग येते. आता याला पाणी लवकर झालं एक महिना अगोदर, याची सेटिंग पूर्ण मेमध्ये राहणार आहे. अशा वेळी याच्या व्यवस्थापनामध्ये अन्नद्रव्य कमतरता नको झालं, रोगराई कोणती नको आणि त्याचसोबत पाण्याचं व्यवस्थापन योग्य व्हायला पाहिजे, तरच आपण ही चांगल्यापैकी सेटिंग करू शकतो आणि सीताफळाची बाग फुलवू शकतो.
सो सीताफळाच्या बागेमध्ये अजून एक जी समस्या शेतकऱ्यांना येते ती मिलीबगची असते. मिलीबगचं प्रमाण सीताफळाच्या बागेमध्ये सगळ्यात म्हणजे फळबागांमध्ये सगळ्यात जास्त आहे असं मानलं जातं.
जास्त बरोबर बरोबर आहे.
तर आता याच्यावर मिलीबगसाठी कंट्रोलसाठी आपण काय, म्हणजे एक तर अगोदर आपण प्री प्रिएम्प्टिव्ह आपण केलं आहे, आता भविष्यामध्ये काय करणार?
प्रिव्हेंटिव्ह जे स्प्रे होते ते केलेच आपण. आणि काय झालं आता मिलीबग हा टेम्परेचरमध्येच ॲक्टिवेट होतो सर, जेव्हा जास्त टेम्परेचर दमट वातावरण होईल, म्हणजे अशाच वेळी जर आपण कंट्रोल ठेवलं, त्याला चांगलं कंट्रोलमध्ये ठेवलं, स्प्रे वेळोवेळी ठेवले, तर मग पुढं तर
दमट वातावरण झालं, आपण बाग क्लीन करण्यामागं पण तोच एक उद्देश होता की आपण खाली जे गवत वगैरे आहे
हा खाली जे रोगराई राहील ते परत आपल्या बागेत येऊ नये आणि खाली क्लीन केलं आणि नंतर आपण वरती बागेवरती स्प्रे घेतले, म्हणजे ही रोगराई जी बागावर आलेली ती पण नष्ट झाली, खालची पण नष्ट झाली.
तर म्हणजे बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा अगोदर खाली क्लीन करून घ्यायला पाहिजे सगळं आणि त्वरित फवारणी घ्यायला पाहिजे त्याची.
क्लीन करो, हो क्लीन करून ठेवलं, नं नंतर वरती छाटणी करून ज्या फवारण्या व्हायला पाहिजे वेळेत त्या व्हायला पाहिजे. त्यात मग आळीनाशक, मिलीबगचं कंट्रोल असतो आणि याचसोबत आता जसं वातावरण पुढं पावसाळ्यात जे दमट वातावरण तयार होतं त्यावेळेससुद्धा मिलीबग ॲक्टिवेट होतो, त्यावेळेससुद्धा आपल्याला वातावरणानुसार स्प्रे घेणं गरजेचं राहील. ते नियोजन आपण वेळोवेळी करणारच आहे.
तसं सर बाकीच्या बागा आपण जसं सीताफळ जे आहे आपल्या पावसावर येणारं पीक आहे मुख्यतः, हां कमी पाण्यातलं पीक आहे.
हा कमी पाण्यातलं पीक आहे,
बऱ्याचशा डोंगराळ भागामध्ये बघतो आपण की काही पाण्याचं नियोजन नसतं, जेवढं पावसाचं पाणी पडेल त्याच्यावरून.
नसतंच. सहा सहा महिने त्याला ब्रेक असतो, पाणीच नसतं सीताफळाला.
हां, तर सीताफळामध्ये जे मिलीबगची आणि अळीची जी समस्या आहे ती काही वर्षांपासून जी दिसली ती नॉर्मली जे बागं फोडले जातात मेच्या शेवटी, जून किंवा पंधरा जूनच्या आसपास पावसावर, तर त्यांच्यामध्ये अळीचं प्रमाण थोडंसं जास्त दिसलं.
दमट वातावरण, बरोबर
त्यामुळं आज म्हणजे ह्यावेळेस आपण थोडंसं चॅलेंज घेऊनच या बागाला लवकर फोडलं तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की भाई जर समजा अळीचा प्रादुर्भाव अ, होऊ नये यासाठी अजून काही प्रिकॉशनरी मेजर आपण घेतो आहोत का?
सर, मेजर म्हणजे काय आहे, आळीचा प्रादुर्भाव टाळायचा असला तर अमावस्या आणि पौर्णिमा ही जी सायकल आहे, आळी अंडी हे जे हां ती ब्रेक करणं गरजेचं आहे.
ते ब्रेक करणं जरुरी आहे.
त्यावेळेस जर आपले योग्य स्प्रे झाले तर आपल्या बागेत कुठल्याच प्रकारची आळी राहणार नाही. आणि स्प्रे करत असताना आपण आतल्या गाभाऱ्यात सुद्धा व्यवस्थित स्प्रे करायचा. थोडंसं आपण दोनशे लिटर पाणी करत असलो तर अजून शंभर लिटर वाढून घ्यायचं, स्प्रे चांगला करायचा बागेत. एवढं जर नियोजन आपण सांभाळलं तर आळीचा प्रादुर्भाव कमी होऊन जातो. आणि याचसोबत आता जे दमट वातावरणात आपण बाग फोडतो, मेमध्ये जूनमध्ये जे दमट वातावरण असतं, टेम्परेचर हाय असतं, अशा वेळी जो मिलीबग ॲक्टिवेट होतो, तर मग अशा वेळी आपण मिलीबग कंट्रोलसाठी जर स्प्रे ठेवले आणि बागेमध्ये काही ॲक्टिव्हिटीज केली, समजा आता पावसाळ्यात गवत वाढलं, अशा वेळेत गवत कट करणं, अशा वेळीसुद्धा आपल्या बागेत वरती स्प्रे होणं गरजेचं आहे. ते मग तुमच्या जमिनीतसुद्धा जे रोग असतात ते परत बागेत येतात. ते जर आपण कंट्रोलमध्ये आणले तर मग आपल्याला आळी आणि मिलीबग हा प्रादुर्भाव कमी दिसतो बागेत, नसतोच जवळपास नव्याण्णव टक्के.
चालेल. Thank you sir.
धन्यवाद.